आहोत वैजापूरमध्ये. तर आज अ, आपल्या संघ दिनेश भाऊ यांचा अ, वाढदिवस आहे. तर भाऊची अशी इच्छा आहे का आज जे ब- न- शेतकऱ्यांचं जे पूरग्रस्तामुळे नुकसान झालेलं आहे, तर त्यांनी आज ठरवलेलं आहे का आपला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं वाढदिवस करायचा. तर भाऊ संघ या बाबतीत आपण अ, म- मुलाखत घेणार आहोत. भाऊ, तुमचा वाढदिवस आहे आज, तर आज तुम्हाला क- कशा पद्धतीनं तुम्ही साजरा करणार आहे?
आज माझा आठ ऑक्टोबर इथे वाढदिवस असतो, तर मी सर्व माझ्यावर प्रेम करणारे सगळे वैजापूर, गंगापूर विधानसभा व शहरातल्या सगळ्या माझ्या मित्र कंपनीना, सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केलेली आहे. कारण की मागच्या आठवड्यात वैजापूर असू द्या का आपलं मराठवाडा असू द्या, खूप पावसामुळे आज नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हा वा वाढदिवस साध्या पद्धतीने साजराच करायचा नाही. कोणी हार, फूल, शाल, बॅनरबाजी कोणी न करता माझी सगळ्यांना विनंती राहील का जे काही त्यांना शक्य होईल मदत, जे जे ओल्या दुष्काळामुळे जे बाधित शेतकरी आहे, बाधित त्यांचे घरं वाहून गेले, अशा लोकांना त्यांच्यातर्फे काही मदत करावी व मुख्यमंत्री सहायता निधीला मदत करावी, हे वायफळ खर्च न करता, एवढीच मी विनंती करतो.
अ, भाऊ, आपण अ, म- म- प्रशासनाला या बाबतीत इथलचे जे वैजापूरच्या ज्या समस्या आहे किंवा दुष्काळग्रस्त आहे, पुरामध्ये जे नुकसान झालेले आहे, याच्याविषयी काही कल्पना किंवा मग तुम्ही पुढचं काय नियोजन सांग केलं आहे?
आता कालच आपला देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे घोषणा केलेली आहे सगळ्या बाबतीत, सगळे नियम एन डी आर एफचे नियम बाजूला सोडून चांगली घोषणा माझ्या मते म्हणजे आत्तापर्यंत महाराष्ट्रात एवढं मोठं कुठल्या पण ओला दुष्काळ असू द्या, सुका दुष्काळ असू द्या, काही पण नैसर्गिक घटनेत एवढी मोठी नुकसान भरपाई आतापर्यंत कधीच जाहीर झाली नाही. म्हणून मला प्रशासनाला एवढीच विनंती राहील का व्यवस्थित ज्यांचं नुकसान झालेलं आहे, व्यवस्थित पंचनामे करा. ज्यांची जमीन वाहून गेली आहे, ज्यांच्या घरात पाणी घुसलेलं आहे, ज्यांचं पिकांचं नुकसान झालेलं आहे, शासन आपल्या पाठीशीच आहे. कारण की एवढी चांगली मदत पहिल्यांदाच, एवढंच नाही का पुढच्या पिकाकरता, रबी पिकाकरता पण शासन मदत करणार आहे. म्हणून चांगले केलं, फक्त प्रशासनाला चांगले पंचनामे करू, लोकांनी पण सहकार्य करू. जसं खरंच नुकसान झालेलं आहे त्यांना मदत करण्याची आपल्या गावकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी पण भावना ठेवायला पाहिजे, एवढेच मी सांगेन.
K,B मराठी न्यूज साठी राजू आंबेकर, वैजापूर.
हा घरी बसेल. हा काय आता बसेल भाऊकडं घरी.